उत्तम अण्णा युवा शक्तीकडून मुकबधीर आणि मतिमंद विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि फळे वाटप. अरिहंतचे कार्याध्यक्ष अभिनंदन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम. अभिनंदन पाटील हे या भागाला लाभलेले उद्योगरत्न आहेत. कैलासवासी रावसाहेब दादा पाटील यांनी अरिहंतची स्थापना करून रोपटे लावले. त्या रोपट्याचे आज वटवृक्षामध्ये रूपांतर करण्यामध्ये अभिनंदन पाटील यांचा सिंहाचा वाटा असल्याचे मत युवा नेते अमित शिंदे यांनी व्यक्त केले. ते निपाणी येथे माननीय अभिनंदन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मूकबधीर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि फळे वितरण करताना बोलत होते. प्रारंभी स्वागत प्रवीण सौंदलगेकर यांनी केलं, तर प्रास्ताविक सचिन भिवशे यांनी केलं. पुढे बोलताना अमित शिंदे म्हणाले, अरिहंत संस्थेने अनेक उद्योगधंदे उभे करून या भागातील तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिलेला असून तसेच शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलं असून अनेक गरजू लोकांना मदत करण्याचं कार्य केलं असल्याचं सांगितलं. अशा दानशूर आणि समाजसेवी व्यक्तिमत्वाचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा होत असताना निपाणीतील मूकबधीर आणि मतिमंद विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि फळे वितरण करून सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. यावेळी युवा नेते अमित शिंदे, प्रवीण सौंदलगेकर, सुनील शेवाळे, सचिन भिवशे, दीपक कांबळे, सोन्या कांबळे, जगदीश कांबळे, अप्पू मांग, धीरज म्हाळुंगे, संभाजी थोरवत, बाबुराव माने यांच्यासह उत्तम अण्णा युवा शक्तीचे कार्यकर्ते उपस्थित होते. निपाणीहून जनसंदेश 24 न्यूजचे प्रतिनिधी संजय कांबळे.
चे कार्याध्यक्ष सन्माननीय उद्योजक अभिनंदन श्री अभिनंदन उर्फ बच्चूअण्णा पाटील यांचा 50वा वाढदिवस आहे. खऱ्या अर्थानं अभिनंदन पाटील म्हणजे या भागाला लाभलेले एक उद्योगरत्न आहे. कैलासवासी रावसाहेबांना पाटील यांच्या पावलावरती पाऊल ठेवत आर्यनचं जे रोपटं त्यांच्या वडिलांनी लावलं, त्याचा आज वटवृक्ष करण्याचं खरं काम म्हणजे अभिनंदनांना उर्फ बच्चूअण्णा पाटील यांनी केलं आहे. अनेक उद्योगधंद्याच्या माध्यमातून असू देत, आर्यंत उद्योग समूहाच्या माध्यमातून आर्यन बँक असू देत, आर्यन शुगर फॅक्टरी असू देत, आर्यन हॉस्पिटल असू देत, आर्यन शिक्षण संस्था असू देत, आर्यंत स्पिनिंग मिल असू देत, अशा अनेक माध्यमातून युवकांना रोजगार देण्याचं काम आज निपाणी आणि बेळगाव परिसरामध्ये सातत्यानं बच्चूअण्णा करतायत.